एक नाव असते. घरातल्या घरात गजबजलेले गाव असते. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही आणि आता नसली कुठंच तरी नाही म्हणवत नाही, नाही म्हणवत नाही. आई एक आई एक नाव असते. घरातल्या घरात गजबजलेले गाव असते. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठंच तरी नाही म्हणवत नाही, नाही म्हणवत नाही, नाही म्हणवत नाही.
सावली सुखाची.